डॉक्टरांनी डेथ सर्टिफिकेट दिले.
ब्रेकनंतर चौफेर महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्वागत. काही महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात बघूया टॉप 25 मध्ये. 16 जूनपासून मुंबई महापालिकेअंतर्गत येणाऱ्या आशा सेविकांचा आंदोलनाचा इशारा. 29 जुलै 2024 रोजी झालेल्या निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करणं यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरण 10 तलाठी निलंबित, आणखी 15 तलाठी रडारवर. अपहाराची रक्कम 35 कोटींवरून 40 कोटींवर गेल्याची जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ यांची माहिती. उद्यापासून विठ्ठलाच्या टोकन दर्शनाला सुरुवात होणार. त्यासाठीच्या ऑनलाईन बुकिंगला आजपासून सुरुवात. उद्या 6 स्लॉटमध्ये 1200 भाविकांना दर्शन मिळणार. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. बीडच्या शिरूर तालुक्यातील आनंदवाडीमध्ये सासरच्या छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. ट्रॅक्टर घेण्यासाठी 7 लाख रुपयांची मागणी केल्याचा सासरच्यांवर आरोप. नागपूरच्या भिवापूरमध्ये लग्नाच्या जेवणातून 100 पेक्षा अधिक जणांना विषबाधा. यापैकी 32 रुग्णांवर उमरेडमधल्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू. सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती. लॉस एंजलिसमध्ये आंदोलनावेळी एका आर्मी वेटरन US मरीनकडून ताब्यात. वेटरन मार्कोस लिओ यांना विना चौकशी 2 तास झीप टायरमध्ये ठेवण्यात आलं. शेवटी कोणतीही कारवाई न करता सोडून देण्यात आलं. आणि इथे पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.
Harbour railway मार्गावर उद्या पनवेल ते वाशी अप.